Audio Jungle.
एक मिनिट.
त्या अरण्याने एक वर्षभर माझी उपासना आराधना केल्याने मला जी प्रसन्नता होती, देवाने जी सीताबाई केली आहे त्यांचे श्रवण पठण केले. अरण्यात तिच्या भयान जागी चोर वा संतापलेल्या राजाने स्वतःची आज्ञा केली असता भयंकर भूताचे सापडले असता, तसेच भयंकर असे भूताचे प्रहार होत असता, मानसिक पीडा होत असता, सर्व झाले असता, तो मनुष्य माझे चरित्राचे स्मरण करतो.
कजारिया ग्रेस युनिव्हर्सलचं आज शोरूम तुम्ही सुरू करताय, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल मी सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी मोहन विश्वनाथ आहे. माझं गाव जे आहे वैजापूर तालुक्यामध्ये लाख खंडाळा एक छोटंसं गाव आहे. त्या गावातून मी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला या संभाजीनगर शहरामध्ये आलो आणि इथं शिक्षण घेतलं. मी नाईक कॉलेजला ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेतलं आणि पुढे मला असं वाटलं काय आता बिझनेस करावा, म्हणून मी प्रॉपर्टीच्या लाईनमध्ये घुसलो. आणि कॉलेज शिकत असताना एका राजसन इंडस्ट्री म्हणजे अंजली मार्बल या दुकानामध्ये मी सातशे रुपये महिन्याने तिथं कामाला होतो आणि तो अनुभव मला आज कामी आलेला आहे. याचं कारण असं तर त्या अनुभवामुळं मग मला हा धंदा कसा करावा, काय करावा हे कळालं आणि मी आज मराठवाड्यातील सगळ्यात मोठी कजारिया युनिव्हर्सिटी एजन्सी घेतलेली आहे. मुंबईच्या नंतर सगळ्यात मोठं भव्य दालन कजारिया युनिव्हर्सचं सगळ्यात फार मोठं माझं आज संभाजीनगर शहरामध्ये ओपन होतं. आज याचं उद्घाटन माननीय राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते होत आहे. अत्यंत मला आनंद होत आहे का राज्यपालाच्या हस्ते माझ्या शोरूमचं उद्घाटन होत आहे. यामध्ये मी ग्रेनाईट, वेगवेगळ्या प्रकारच्या टाईल्स, मोठ्या टाईल्स, छोट्या टाईल्स, अनेक प्रकारच्या टाईल्स या ह्याच्यामध्ये शोरूममध्ये आज उपलब्ध आहेत आणि कस्टमरलाही सुद्धा जी चॉईस पाहिजे ती इथं मिळणार आहे. मोठ्या मोठ्या सायझेस, छोटे छोटी साईज ज्या पाहिजेत त्या मिळतील.
सर, तुम्ही या व्यवसायात असताना तुमचं यापूर्वीचं सुद्धा काही शोरूम आहेत, म्हणजे त्रिमूर्ती नगर, त्रिमूर्ती चौक येथे काही?
नाही, माझं त्रिमूर्ती चौकामध्ये मी प्रॉपर्टीचा बिझनेस करत होतो आणि आजही चालू आहे माझा. माझं ते प्लॉटिंगचं ऑफिस आहे त्रिमूर्ती.
अ, या आता शहरामध्ये बरेच शोरूम आहे टाईलचे, तर तुमच्या स्टाय शोरूमचं वैशिष्ट्य काय राहणार?
वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कजारिया जे ग्रेस मी जे घेतली एजन्सी ही मराठवाड्यातील सगळ्यात मोठी माझं शो माझं शोरूम आहे.
या शो या शोरूममध्ये काय काय कोणत्या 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 प्रकारच्या टाईल्स मिळतील?
इथं बारा बाय अठराशे, आठशे बाय सोळाशे, सहाशे बाय बाराशे, सहाशे बाय सहाशे अशा साईजच्या इथं टाईल्स मिळणार आहे. आधुनिक पद्धतीचा टाईल्स आहे आणि या कजारिया हा जगविख्यात ब्रँड आहे.
भरपूर शोरूम आहे शहरामध्ये. आपल्या शोरूममध्ये का यावं लोकांनी?
काय कारण कजारिया जो हा जो ब्रँड आहे हा सगळ्यात टाईल्समधला सगळ्यात उच्च प्रतीचा ब्रँड आहे आणि हा ज्या शासकीय ज्या योजना आहे त्या ठिकाणी हा ब्रँड अतिशय चांगल्या प्रकारे चालतो, अप्रूव्ड आहे.
काही डिस्काउंट?
आज काही डिस्काउंट ठेवलेलं आहे का कंपनी?
नाही, हा तर आमचा होलसेल आहे ना.
अच्छा.
हा कजारियाचा जो जी टाईल्स आहे आमचं हे होलसेल आहे. आमच्याकडनं काही दुकानदार नेणार आहे त्याच्यामध्ये माल. मराठवाड्यात सगळीकडे आम्ही माल देणार.
सर, तुम्ही आता या शोरूम सुरू केलं आहे, या शोरूमचा पत्ता आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आणि काय आव्हान करसान लोकांना?
अच्छा, हा शोरूमचा पत्ता आहे इथं बीड बायपास, गट नंबर एकशे वीस, देवळाई शिवारामध्ये आहे आणि हॉटेल ग्रे रूपच्या शेजारी आमचा हा ॲड्रेस आहे.
कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
Nine eight nine zero one six double eight five one हा माझा मोबाईल नंबर आहे.
या या निमित्ताने तुम्ही छत्रपती संभाजीनगरवासियांना काय आवाहन करणार?
व आज आम्ही हा जो शोरूमचा ओपनिंग करतोय हा आमचा ब्रँडेड, जसा रेमंड कपड्यामध्ये रेमंड्स कपडा आहे तर लोक त्याला खूप चांगल्या प्रकारे चॉईस करतात, आवड त्यांची आवड असते. त्या प्रकारे आज कोणालाही जरी बंगला जर बांधायचा असला तर तो चांगल्याच वस्तू लावण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये आमचा हा एक कजारिया नावाचा ब्रँड आहे. ही टाईल्स सगळ्यात अतिउत्तम आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की बा जास्तीत जास्त लोकांनी ही टाईल्स आपल्या ह्याच्यामध्ये घरामध्ये लावावी आणि आपल्या घराची सुंदरता वाढवावी.
हां, धन्यवाद.
लोकल टाईल्स आणि ब्रँडेड टाईल्स याच्यामध्ये बऱ्याच जणांना आजपर्यंत फरक कळलेला नाही. तर आमचा असा हेतू आहे की मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत ब्रँडेड टाईल पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
किती प्रकारचे टाईल्स आहेत?
याच्यामध्ये आता कजाऱ्याकडं खूप मोठी रेंज आहे, जसं म्हणजे छोट्या सायझेसपासून बारा बारा, सोळा सोळा, दोन बाय चार, आठशे सोळाशे, बाराशे अठराशे, parking tiles, floor tiles, wall tiles, decorative tiles आणि आम्ही काहीतरी आता याच्यानंतर ग्रेनाईट पण आणत आहोत आणि इम्पोर्टेड कलेक्शन पण आम्ही इथं ठेवणार आहोत असं.
शहरामध्ये भरपूर शोरूम आहे, भरपूर कंपन्या येत आहे. आपल्याकडे काय यावं लोकांनी?
कम्पेअर टू अदर ब्रँड किंवा अदर डीलर्स, म्हणजे मी असं सांगेल की आम्ही जे स्टोअर बनवलं आहे, म्हणजे सरांनी आम्ही असा प्रयत्न केला आहे की मी सोळा वर्ष मला फील्डचा अनुभव, म्हणजे मी ह्या लाईनमध्ये जॉब केलेला आहे, तर माझा असा प्रयत्न होता की सरांना आम्ही ती कन्सेप्ट सांगितली की कस्टमर आपल्याकडे येऊन आपण म्हणजे ब्रँड तर देत आहोत, पण लोकांच्या मनात ही एक भीती असते की ब्रँड किंवा मोठं शोरूम बघितलं तर आपल्याकडे रेट वाजवी भेटेल की रेट जास्त भेटेल. तर आमचा हाच प्रयत्न आहे की त्यांना क्वालिटीबरोबर रेट देण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करू. आणि दुसरा विषय असा आहे की लोकलमध्ये आणि ब्रँडमध्ये जास्त अंतर नसतानाही बरेच लोक लोकलचा माल विकतात, पण आम्हाला ब्रँड का द्यायचा आहे की ब्रँड दिल्यावर एक विश्वास असतो आणि हा तर अशा खंडातला सगळ्यात मोठा ब्रँड आहे. त्यामुळं लोकांनी आमच्याकडे यावं, आमची विनंती आणि आमचं स्टोअरला एकदा व्हिजिट द्यावं. रेट आणि त्याबरोबर तुम्हाला क्वालिटी आणि कोणत्याही चुकीचं कमिटमेंट आम्ही इथून होऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे आजच्या दिवशी तुम्हाला.
धन्यवाद.
Thank you. नमस्कार, मी योगेश्वर ताराचंद तिवाडे, संचालक श्री सद्गुरू टाईल्स अँड ग्रेनाइट, छत्रपती संभाजीनगर. शोरूमचा आज आपल्या उद्घाटन आहे संध्याकाळी पाच वाजता शुक्रवारी या रोजी. माझ्यासोबत आहेत आर्किटेक्ट विशाल सर, ज्यांनी आपल्या शोरूमचं डिझाईन केलेलं आहे. आणि मला याच्यात एक सांगताना आनंद होतोय की आपण कजारिया ग्रेस युनिव्हर्स हा कन्सेप्ट आपण मराठवाड्यात पहिल्यांदा लॉन्च करतो आहोत. म्हणजे मुंबई पुण्याला जे लोक आपल्या ग्रामीण भागातून किंवा शहरातून जात होते, जसं संभाजीनगर आहे, जालना, बीड, लातूर, तर ते लोकांना आपल्याला पुणे मुंबईला जाण्याचे कष्ट न करण्यासाठी आपण इथं हा स्टोअर बनवला आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण हा पूर्ण जो डिस्प्ले साहेबांच्या मध्ये आपण बनवतो. तुम्हाला सरकारच्या सगळ्या सर्वांना.